नमस्कार मित्र हो, पुन्हा एकदा स्वागत एका नवीन व्हिडिओमध्ये. Sanchi स्तूप Madhya Pradesh या सिरीजचा हा दुसरा दिवस. आता आपण आलो आहोत Saru Maru या ठिकाणी. Saru Maru हे एक ठिकाण आहे, हे सुद्धा वर्ल्ड हेरिटेज साईट आहे. या ठिकाणी दस्तूरखुद्द सम्राट अशोकाचे जे एन्क्रिप्शन आहेत ते एन्क्रिप्शन या ठिकाणी मिळालेले आहेत आणि आपल्या भारताच्या इतिहासाच्या दृष्टीने हा जो परिसर आहे हा फार महत्त्वाचा परिसर आहे. आणि हे जे स्थान आहे या ठिकाणी पर्यटन म्हणून बघण्यासाठी असं कोणी जास्त येत नाही. जसं आपण काल सतधारा, तर सतधाराच्या ठिकाणीसुद्धा जास्त पर्यटक जात नाहीत. फक्त Madhya Pradesh मध्ये Sanchi चा स्तूप बघतात आणि निघून जातात. आणि ही थोडीशी चढाई आहे, तो तिकडून एंट्रन्स आहे आणि ही चढण आहे. तुम्हाला कॅमेरामध्ये एवढं कळणार नाही, पण ही अशी थोडी सरळ चढाई आहे. आणि सुरुवातीलाच हे काही स्तूप दिसतात आपल्याला. पण इथे सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे सम्राट अशोकाचे एन्क्रिप्शन आहेत. हा संपूर्ण कातळ आहे आणि पावसामुळे थोडं निसरडं झालं आहे, त्यामुळे थोडंसं जपून चालायला लागत आहे. तर जगाच्या पाठीवर 2000, 2500, 3000, 5000 वर्षापूर्वीचे बरेचसे मानव संस्कृतीचे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. मोहेंजोदडो, हडप्पा संस्कृती म्हणा किंवा इजिप्तची जी पिरॅमिडची संस्कृती आहे ती म्हणा, हे आपण डोक्यावर घेऊन नाचतो किंवा आपण त्या तिकडच्या संस्कृतीला सर्वात जास्त महत्त्व देतो आणि त्याचा इतिहास आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. पण हा आपला भारताचा 2,000 ते 2,500 वर्षापूर्वीचा हा जो इतिहास आहे, हा इतिहास सुद्धा आपल्याला जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. संपूर्ण भारतावरती अधिराज्य करणारे Samrat Ashok यांच्या काळातले हे शिल्प आहेत आणि त्या काळातले हे संपूर्ण जे मॉन्युमेंट्स आहेत ते आपल्याला आजही पाहायला मिळतात. तर पुरातत्व खात्याचे नक्कीच याच्यामध्ये आभार आहेत, पण ही संस्कृती आपल्या लोकांना कळली पाहिजे आणि याच्याबाबतची माहिती आपल्याला मिळाली पाहिजे आणि ही माहिती मी देण्याचा माझ्या माध्यमातून प्रयत्न करत आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
सूरज रतन जगताप यांच्या पांथस्थच्या माध्यमातून हा अभ्यास दौरा त्यांनी आयोजित केला होता. आणि या ज्या Saru Maru गुंफा आहेत या नॅचरल गुंफा आहेत. Madhya Pradesh आतल्या सिहोर जिल्ह्यामधल्या पानगुराडिया, ज्याचा अपभ्रंश होऊन आता पांगुरिया म्हणून म्हटलं जातं, या गावाजवळ आहेत. आणि बौद्ध भिक्खूंसाठी ही नैसर्गिक गुंफा आणि स्तूप आहेत. इथे सम्राट अशोकाचे दोन शिलालेखांचा शोध लागला. त्यापैकी एका शिलालेखामध्ये सम्राट अशोकांनी या स्थळाला भेट दिल्याचा उल्लेख आहे. आणि या गुंफांमध्ये बुद्ध भित्तिचित्र देखील आढळतात. त्याच्याच वरती आदिमानव वास्तव्यास होता याच्याही खुणा सापडलेल्या आहेत, तेही आपण पाहणार आहोत. डॉक्टर अशोक तपासे हेही या अभ्यास दौऱ्यावर आलेले आहेत आणि त्यांचा खूप अभ्यास आहे या स्थळाबाबतचा. तर आता आपण त्यांच्या तोंडूनच या स्थळाबाबतची माहिती घेणार आहोत. सूरज सर या स्थळाची माहिती देतात, आपण पटकन तिकडे जाऊ.
त्यांच्या पहिल्या पत्नीपासून त्यांना मुलं झालेली होती. त्यांचं नाव का पहिल्याचं? स्थवीर महेंद्र आणि थेरी संघमित्रा ही दोन्ही मुलं त्यांना झालेली होती. आणि स्थवीर महेंद्र पाटलीपुत्रामध्ये ते तिसरी धम्मसंगीती झाली. त्याच्यानंतर त्यांना म्हणजे बुद्ध धर्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी त्यांना पाठवण्यात आलेलं होतं. तर स्थवीर महेंद्र आपण Sanchi मध्ये जिथे गेलो ना तिथे ते वास्तव्याला होते श्रीलंकेला जाण्याआधी. तर स्थवीर महेंद्र म्हणजे संघमित्रा आणि स्थवीर महेंद्र यांच्या आई देवी यांच्याशी त्यांचं प्रेम होतं. आणि प्रेम असताना त्यांनी देवी या म्हणजे भिक्खू संघाशी म्हणजे बौद्ध धर्म अनुयायी होत्या आणि बौद्ध धर्म अनुयायी होत्या म्हणूनच ते दोघे पण म्हणजे अगदी ते तरुण वयात असताना त्यांचं प्रेम होतं आणि ते दोघेही या ठिकाणाला भेट दिलेले होते. भिक्खू संघ इथे वास्तव्याला होता आणि चक्रवर्ती Samrat Ashok कित्येक वर्षाआधी म्हणजे तुमचं जो कलिंगचं युद्ध होण्याआधी, त्यांचं लग्न होण्याआधी, सम्राट होण्याआधी संघाला इथं भेट देतात. याची नोंद कुठे आहे? तर याची नोंद इथे आहे. आणि ते नोंद दाखवायसाठी आणलेलं होतं की चक्रवर्ती Samrat Ashok कलिंगच्या युद्धानंतर बौद्ध धर्म स्वीकारतात असं नाहीये, तर ते सगळं होण्याआधी ते अगदी तरुण वयात असताना ते इथं भिक्खू संघाला भेट द्यायला येतात. याचा पुरावा म्हणजे हा शिलालेख आहे. म्हणून प्रियदर्शी चक्रवर्ती Samrat Ashok यांना जो काही 99 भाऊ त्यांनी मारले किंवा त्यांनी बुद्ध धर्म नंतर स्वीकारला, या गोष्टीचं खंडन करण्यासाठी किंवा एक गोष्ट खंडन होण्यासाठी हा जो शिलालेख आहे हा त्याचा पुरावा आहे. आता तो शिलालेख कुठे आहे? तो वर आहे. तर तो दोन शिलालेख आहेत, ते दोन्ही शिलालेख आपल्याला तपासे सर समजून सांगतील. तर आपण आता सगळेजण तो शिलालेख आहे ना तो समजून घेण्यासाठी जरा पुढे जाऊ.
पांगुराडिया या नावाने प्रसिद्ध असलेल्या सम्राट अशोकांचा शिलालेख बघायला इथे आलेलो आहोत. पांगुराडिया हे गाव इथून खाली आपण जिथून गाडी आत वळवली त्या रस्त्याच्या पलीकडच्या बाजूला आहे. रस्त्याच्या या बाजूला जे छोटं गाव होतं त्याचं नाव वेगळं आहे, ते पांगुराडिया नाव.
सारूमारूच त्याला खाली Saru Maru गाव आहे.
Saru Maru नाही, त्या गावाचं नाव आहे, ठीक आहे मी सांगतो तुम्हाला, त्या गावाचं नाव वेगळं. अशोकांचे लघु शिलालेख म्हटले जातात, त्यापैकी एक लघु शिलालेख इथे आहे. भारतामध्ये 17 ठिकाणी लघु शिलालेख मिळालेले आहेत आणि त्या 17 ॲक्च्युली 18 ठिकाणी, पण 17 मी अशासाठी म्हणतोय, त्यातल्या 17 शिलालेखांचं टेक्स्ट म्हणजे मजकूर अगदी 99% सारखा आहे. जे काही थोडासा फरक आहे तो स्थानिक भाषेच्या शब्दांमुळे किंवा ती जो दगड आहे तो थोडा क्षतिग्रस्त झाला असेल तर शब्द लिहिण्यामध्ये काहीतरी मिस्टेक झाली आहे, थोडासा एरर झालाय म्हणून ते वेगळं असं वाटतंय. पण त्यातले 90% शब्द आणि वाक्य सेम आहेत 17 शिलालेखातली. त्या 17 शिलालेखापैकी हा शिलालेख आहे. तर त्या 17 शिलालेखात जो काही आशय आहे तो मी आधी तुम्हाला सांगतो. तो आशय असा आहे की बऱ्याच दिवसांनी मी हा शिलालेख लिहिलेला आहे. बऱ्याच दिवसांनी त्यांनी असं म्हटलं, त्याच्यात त्यांनी काळ एक्झॅक्टली दिलेला नाहीये, पण तो काळ त्यांनी असा वर्णन केलाय की मी 2.5 वर्ष उपासक होतो, पण गेले 1.5 वर्ष या उपासक असण्याच्या काळामध्ये माझ्यामध्ये आत्मिक प्रगती किंवा जी काय आपण म्हणतो आपल्याला समाधान मिळालं या परंपरेतलं, ते समाधान त्यांना मिळालं नाही असं ते म्हणतायत. त्याच्यानंतर 1.5 वर्ष मी संघाच्या जवळ राहतोय. संघाच्या जवळ म्हणजे भिक्षू संघाच्या सोबत राहतोय. म्हणजे भिक्षू संघ जिथे कुठे असेल तिथे ते जाऊन राहायचे भिक्षू संघासोबत आणि भिक्षू संघाचं जे काही देसना असेल ते ऐकायचे. असं 1.5 वर्ष झालंय आणि या 1.5 वर्षात माझ्यामध्ये खूप उत्कर्ष झालेला आहे. या शिलालेखातले शब्द आहेत. आणि हा या काळामध्ये म्हणजे ज्या काळामध्ये ते वर्णन करतात की मी फक्त सामान्य उपासक होतो, त्या काळामध्ये सामान्य मानव आणि देव एकमेकात मिसळत नव्हते. हे शिलालेखातले शब्द आहेत. तर देव आणि मानव मिसळत नव्हते, पण मी जेव्हा या क्षेत्रात उतरलो, भदंतांच्या सोबत राहायला लागलो, तेव्हा मी जे काही लोकांना सांगितलं, तर मी जे काही लोकांवरती कार्य केलं त्याच्यामुळे आता देव आणि मानव एकमेकात मिसळत आहेत.
चालू आहे, चालू आहे.
हे माझ्या पराक्रमाचं. आता तिथे हा पराक्रम शब्द जो वापरलेला आहे. त्या पराक्रम या शब्दाचा आजच्या भाषेतला अर्थ नाही धरायचा आहे. पराक्रम म्हणजे मी केलेले परिश्रम, हे माझ्या परिश्रमाचं फळ आहे आणि असा परिश्रम कुणीही करू शकतो, थोर किंवा लहान, सगळ्यांनी असा परिश्रम केला तर तुम्हाला एक ज्येष्ठ जीवन प्राप्त होऊ शकतं, उत्तम जीवन प्राप्त होऊ शकतं, असं सम्राटांनी स्वतः या शिलालेखात लिहिले. असं ज्येष्ठ जीवन प्राप्त होऊ शकतं म्हणून हा शिलालेख तुमच्या परिक्षेत्रामध्ये जिथे कुठे शिळा असेल मोठी तिथे तुम्ही लिहून ठेवावा आणि जर तुम्हाला कुठे स्तंभ आढळला तर त्या स्तंभावरती तो लिहून ठेवावा असं त्यांनी म्हटले. आणि शेवटची ओळ जी आहे, ज्या शेवटच्या ओळीमुळे मी आज डॉक्टर म्हणवला जातो, कारण मी या शेवटच्या ओळीवरती रिसर्च केलंय. ती शेवटची ओळ अशी आहे, इयंच सावणे विभूतेन दुवे सपन्ना लाती सती. आणि फक्त एका ठिकाणी यातलं दुवे सपन्ना लाती सती नंतर असलेलं शब्द विभूथाती 256, एका शिलालेखामध्ये विभूथाती 256 लिहिलेला नाहीये, तो अहरौरा शिलालेख, तिथे या शब्दाच्या ऐवजी अम्मंच बुधस सलिले आलुधे असं लिहिलेलं आहे. तर ह्या सगळ्या शिलालेखांचा तौलनिक अभ्यास जर केला तर आपल्याला जास्त याच्यातून आशय प्राप्त होऊ शकतो. मी तेच केलं. मी ते आम्मंच बुधस सलिले आलोधे आणि विभूथाती 256 याचा काय आपसात संबंध असू शकेल, कारण इथे तो शब्द आहे, इथे नाहीये. इथे अम्मंच सलिले आलोधे आहे पण 256 हा संख्या नाही आहे. तर याचा तौलनिक अभ्यास करून आणि मी काही निर्णय सांगितलेले आहेत. आता आपण प्रत्यक्ष शिलालेख कुठे आहे ते बघूया. ही या शिलालेखाची शिळा आहे. पहिली ओळ इथून सुरुवात होते. हा माझ्या टॉर्चचा पॉईंट जिथे दिसत असेल ना तुम्हाला, तिथून सुरुवात होते आणि ही अशी अशी पुढे जाते आहे अगदी या टोकापर्यंत. हे बघा, इथे शेवटचा अक्षर आहे. दुसरी ओळ इथे आहे, त्याचाही शेवटचं टोक तिथपर्यंत गेलेलं आहे. अशी तिसरी ओळ आणि हा शिलालेखातली शेवटची ओळ इथे आहे आणि इथून ती ओळ इथपर्यंत आलेली आहे, अगदी इथपर्यंत. मध्ये या शिळ्याचा काही भाग तुटलेला आपल्याला दिसतोय, पण हा तुटलेला भाग तुटण्याच्या पूर्वी म्हणजे नष्ट होण्याच्या पूर्वी काही इंग्रज अधिकाऱ्यांनी इथे काय होतं हे लिहिलेलं आहे, काहींनी अंदाज करून लिहिलेला आहे, पण ते बाकीच्या शिलालेखांशी तुलना केल्यानंतर बरोबर कळतं. याशिवाय मी सांगितलं इथे दोन शिलालेख आहेत, तर याशिवाय दुसरा शिलालेख जो मी आणि जर्मनीचे विद्वान हॅरी फाल्क आमच्या दोघांच्या म्हणण्यानुसार हा सम्राट अशोकाच्या लेखनिकाने लिहिलेला शिलालेख नसून सम्राट अशोकांची अगदी भक्ती केल्यासारखं त्याच्यावरती प्रेम करणारे जे लोक होते त्यांच्यापैकी कोणीतरी हा शिलालेख लिहिलेला असावा, पण हा फक्त अंदाज आहे, आपण त्याच्यावर निश्चितपणे काही बोलू शकणार नाही. तो शिलालेख काय म्हणतो, आता मला तुम्हाला तिथे अक्षर दिसत नाहीयेत, पण माझा हा शिलालेख पाहते मी तुम्हाला म्हणून दाखवतो. पियदस्सी नाम राजकुमार व संवसमाने इमं दिवसम पपुनिथ विहार याताये. हे शेवटचं वाक्य आहे ना, त्याच्यात ज्यांना ब्राह्मी येते ना त्यांना इथे कुठेतरी य दिसेल, यला मात्रा दिलेला, विहार याताये. पण खूप डिफिकल्ट आहे, आपण नेमकं पावसाळ्यात आलोय, त्याच्यावरती खूप पाणी निघून गेलंय, त्याच्यामुळे तो दिसत नाहीये, पण याची प्रतिकृती प्रतिमा आपल्याकडे उपलब्ध आहे. दिसतंय ना, विहार याता हे लिहिलेलं आहे खाली, हा इथे आहे. याचा असं अर्थ लावलाय की तथा Samrat Ashok ज्यावेळेस यात्रेवर होते, धम्मयात्रेवर, त्यावेळेस त्यांचा पुत्र इथे होता, त्याला ते भेटले आणि त्याच्या संदर्भाने हा शिलालेख आहे असं म्हटलं जातं. पण हरी फाल्कने याचा नवीन अर्थ सांगितला, तो असा की देव प्रियदर्शी नाम राजकुमार म्हणजे प्रियदर्शी नावाचा राजकुमार, प्रियदर्शी नाम राजकुमार व संवसमाने, व हे शब्दाला लावलेलं उपपद आहे, संवसमाने तर पाली शब्द आहे संवसती, संवसती म्हणजे सोबत करतो, एकमेकांच्या सोबत राहतो, तर संवसमाने म्हणजे सोबत राहणारा किंवा सोबत राहणारी. देवा प्रियदर्शी नाम राजकुमार व संवसमाने इमं देशम या ठिकाणी, देश म्हणजे प्रदेश, इमं देशम पपुनिथ म्हणजे राहिले होते, आले होते, विहार याताये विहार करण्यासाठी, म्हणजे आपण त्याला आज म्हणतो पिकनिक, तसं ते फिरायला इथे आले होते. कोण कोण, तर प्रियदर्शी नावाचा राजकुमार आणि त्याची मैत्रीण, संवसमाने म्हणजे मैत्रीण, आम्ही त्याचा अर्थ सांगतो सोबत राहणारी म्हणजे मंगेतर. Samrat Ashok राजकुमार असताना आपल्या मंगेतर सोबत इथे विहार करायला आले होते. निश्चित म्हणू शकतो की Samrat Ashok देवीला घेऊन इथे वारंवार येत होते, राहत होते भिक्षूंच्या सोबत, म्हणजे ते बौद्ध होते, ते बौद्ध नंतर झाले हे पसरवलेलं खोटेपण आहे.
हे जसं आपण त्यांच्या जीवनातलं एक खोटेपण लोकांनी पसरवलेलं खरं काय ते सिद्ध करण्याचा प्रयत्न करतोय, तसंच सम्राट अशोकाबद्दल इतरही ज्या संकल्पना आहेत त्याही खोट्या ठरवून आणि त्याच्यातलं सत्य बाहेर काढता येईल, आलेलं आहे.
तर हे जी काही चित्र आपण जी भिंतीवरती पाहिली ही जवळजवळ 13,000 वर्षापूर्वीची भित्तिचित्र आहेत आणि आदिमानव इकडे राहत असावा असा कयास लावला जातो. तर आपण जे खाली सम्राट अशोकाचा शिलालेख पाहिला त्याच्या थोडंसं वरती आणखी आपण आल्यानंतर हा जो आदिमानवाची जी वस्ती इकडे होती असं म्हणतात, तर त्याच्यात काही भित्तिचित्र आपल्याला पाहायला मिळाली. पण इथे येण्याचा जो रस्ता आहे पावसाळ्यात येण्यासारखी ही जागा नाही आहे, कारण आता पाऊस सुरू झालेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता आजूबाजूचं वातावरण फार सुंदर आहे, पण ही जी वाट आहे ही फार अवघड आहे. मध्ये मध्ये हे जे दगड आहेत हे लूज आहेत, त्यामुळे फार सावधानता बाळगूनच पुढे रस्ता आपल्याला मार्गक्रमण करावा लागतोय. तर या ठिकाणी जर तुम्हाला भेट द्यायची असेल तर पावसाळ्यात तुम्ही येऊ नका, पावसाळा गेल्यानंतर या.
इथपर्यंत जो आहे हा रस्ता बांधीव आहे. जरी बांधीव असला तरी हे जे खडक आहेत ना, हे थोडे निसरडे झालेत पावसामुळे. ग्रीनरी तुम्ही पाहू शकता त्याच्यावर आलेली आहे, त्यामुळे वर जाताना काही वाटत नाही, पण उतरताना फार काळजी घ्यावी लागते. हा जो समोर तुम्ही पाहताय हा स्तूप नंबर 6 आहे आणि याच्याच बाजूला स्तूप नंबर 7 आहे. तर हे जे स्तूप बनवले गेले होते त्यावेळचे बौद्ध भिक्षुक बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी जे वर्षावासासाठी येत असत आणि त्यांचं वास्तव्य या ठिकाणी असायचं. आणि त्या वास्तव्याच्या वेळी जर एखादा कोणी बौद्ध भिक्खू याचं निर्वाण व्हायचं, त्यांचे मग अस्थी ज्या आहेत त्या ठेवून स्तूप निर्माण व्हायचा आणि असे काही स्तूप या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. हा आहे स्तूप नंबर 5 आणि अशाच प्रकारचे स्तूप तिकडे वर सुद्धा आहेत. आणि हा जो मार्ग आहे तो मार्ग सरळ वरती जातो जिथे आदिमानवाच्या राहण्याच्या खुणा मिळालेल्या आहेत. सम्राट अशोकाचे जे इन्क्रिप्शन आहे ते वरच्या बाजूला आहेत आणि इथे हा 1 नंबरचा स्तूप आहे जो सर्वात मोठा स्तूप आहे. म्हणजे भिक्खू संघ जो असतो त्या भिक्खू संघाचे प्रमुख असतात, त्यांचा हा स्तूप बनवला असावा. आणि तुम्ही पाहू शकता हे पुरातत्व खात्याने थोडंफार त्याचं जतन करण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण हा स्तूप जो होता हा आणखी वर मोठा होता आणि याचे जे 2 थर आहेत तेवढेच राहिलेले आहेत. आणि हा दोन्ही बाजूचा हा प्रदक्षिणा मार्ग आहे आणि इथून पायऱ्या केलेल्या आहेत वरती जाण्यासाठी प्रदक्षिणासाठी.
काहीसा विस्मरणात गेलेला हा Saru Maru चा इतिहास तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा, आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. धन्यवाद.